नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव तिचं अस्तित्व भाग 2. मागील भागात आपण पाहिलं, राधिकाने आनंदाने गृहिणीपद स्वीकारलं होतं, पण तिला सासरकडील लोकांनी दिलेली वागणूक, तिच्या घरच्यांचा दिलेला कमीपणा यामुळे तिच्या मनाला जखम झाली होती. आता पुढे पाहू ती काय पाऊल उचलते ते. आज ती तिच्या विचाराच्या तंद्रीत बसली होती. तिने जे आपलं घर मानलं होतं, एवढी शिकून गृहिणीपद तिनं स्वीकारलं होतं, तेच घर तिला परकं वाटत होतं. संसारात रमणाऱ्या राधिकाने जॉब करायचं ठरवलं. नाहीतरी ती सिव्हिल इंजिनियर झाली होती. सासूबाईंना ती जॉब करायचं म्हटल्यावर त्यांना राग आला, पण तिने जॉब करायचाच हे निश्चित केलं होतं, त्यामुळे तिने त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं. तिने बरेचसे इंटरव्ह्यू दिले, त्यात एका ती सिलेक्ट झाली. तिच्याकडील डिग्री, ज्ञान व आत्मविश्वासाच्या जोरावर तिने पहिली पायरी पास केली. तिला पगारही चांगला होता. रोज घरातील काम आवरून ती बाहेर जाऊन काम करू लागली. सासूबाई काही ना काही त्रास तिला देत, पण ती त्याकडे पण दुर्लक्ष करायची, कारण तिला आता आयुष्य जगण्यासाठी नवीन दिशा मिळाली होती. सासूबाईंनी आता सकाळचं फिरणं सुरू केलं. कधी मैत्रिणींबरोबर जास्त वेळ घालवू लागल्या, तर कधी योगा क्लास करू लागल्या. त्यामुळे घरातील कामाकडे त्यांचा काहीही हातभार लागत नसे. पण राधिका घरातील कामासाठी खंबीर होती. ती त्यांच्याकडून कसलीही अपेक्षा ठेवत नव्हती. तिलाही ऑफिसमध्ये नवीन मैत्रिणी झाल्या, त्यामुळे तिच्याही आयुष्याला जरा रंग मिळाला. दिवस कसे भरकन उडून जात होते. राधिका आज आनंदात घरी चालली होती. जाताना तिने देवासाठी पेढे घेतले. तिचा पहिला पगार मिळाला होता. तिच्या नवऱ्याला जेव्हा तिचा पगार समजला तेव्हा तो मनातून खजील झाला, कारण त्याच्यापेक्षा तिचा पगार दुप्पट होता. काही दिवसांनी तिने नवऱ्यासाठी एक गिफ्ट खरेदी केलं. त्याच्या वाढदिवसादिवशी सगळ्यांसमोर ते तिने नवऱ्याच्या हातात दिलं. सगळेजण उत्सुक होते तिने गिफ्ट काय दिले असेल. तिच्या नवऱ्याने जसं गिफ्ट उघडलं तसं सगळ्यांचा चेहरा पडला, कारण त्यात तिने नवऱ्यासाठी 1 तोळ्याची चेन केली होती. आज त्यालाही स्वतःची लाज वाटत होती. सासूबाईंचा तर चेहरा पडला. पुढे राधिका म्हणाली, कसं वाटलं गिफ्ट? माझ्या आईबाबांकडून काही गोष्टी करायच्या राहिल्या होत्या, पण त्या मी पूर्ण केल्या. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना हे गिफ्ट खूप आवडले असेल.
यापुढेही मी माझ्या आईबाबांसाठी होईल तशी मदत करेन, कारण तेही माझे कोणीतरी लागतात. त्यांनीही मला हाताच्या फोडासारखं जपलंय, माझा सांभाळ केलाय, शिक्षण दिलं. त्यांचाही त्यांच्या मुलीवर अधिकार हवा ना, जेवढा सासरकडील लोकांचा असतो. आज त्यांना सर्वांना त्यांच्या चुकीच्या वागण्याचा पश्चाताप झाला होता. आज तिच्यात दुर्गेचं रूप दिसत होतं. राधिका तिच्या रूममध्ये गेली. आईवडिलांचा सासरी राखलेला मान तिला आज बहुमोलाचा वाटत होता. गृहिणी म्हणजे सगळं घर तिचं ऋणी. पण येथे असं दाखवत होते की लग्न करून त्यांनी तिच्यावर उपकार केलेत. त्यामुळे बोलताना खूप विचार करून बोलायला हवं, शेवटी पश्चातापाची वेळ येऊ नये. स्त्रीने मनात आणले तर ती काहीही करू शकते. फक्त तिच्याकडे तशी हिंमत हवी जशी राधिकाकडे होती. स्त्री ही कधीच कमजोर नसते, तिला कमजोर बनवण्यात येतं. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवून काम करायला हवं. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.